न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान तथा भारतीय रिझर्व्ह बँक मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने वित्तीय जागरूकता या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सायबर गुन्हे व त्यांचे स्वरूप यात दिवसेंदिवस वाढ होत असून त्यांचा बिमोड करण्यासाठी संघटित प्रयत्न गरजेचे असल्याचे मत भारतीय रिझर्व्ह बँकेचे लायझनिंग अधिकारी आकाश काबरा यांनी व्यक्त केले. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार शिरीष नाईक होते. उद्योजक शीतलबेन वाणी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. रिझर्व्ह बँक मुंबई येथील सहाय्यक प्रबंधक ए हरिकेश व सूरज सिंग, सहाय्यक विजय जाधव, भारतीय स्टेट बँकेचे विभागीय मुख्य प्रबंधक संतोष कुमार सोनी, नवापूर शाखा व्यवस्थापक अतुल देबाटे, बँक ऑफ महाराष्ट्राचे जळगाव विभागीय मुख्य प्रबंधक ऋषिकेश घोरपडे, शाखा व्यवस्थापक परमार, संस्थेचे कोषाध्यक्ष आरिफ बलेसरिया, संचालक कासिम मुल्ला, दिलीप पवार, नुरजी वसावे, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, नवापूर मर्कंटाईल बँकेचे संचालक रशीद टिमोल, व्यापारी राजू नाथुलाल अग्रवाल, हाजी मुसाभाई बलेसरिया, मार्च शैक्षणिक संस्थेचे मानद सचिव अनिल पाटील, ॲडव्होकेट अनिल शर्मा, ॲडव्होकेट रोशन नाईक, जिमी सेठ, शहरातील सनदी लेखापाल, व्यापारी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. लायझनिंग अधिकारी आकाश काबरा यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की लोकप्रतिनिधी किंवा मित्र व नातेवाईक यांच्या नावाने व ते अडचणीत आहे या आशयाचे फोन करून रक्कम हडपण्याचा प्रयत्न अलीकडे वाढले आहे. अशा प्रासंगिक भावनिक अशा प्रसंगी भावनिक न होता सहजगतेने असे प्रयत्न कसे हाणून पाडले जाऊ शकता याविषयी त्यांनी माहिती दिली. आज प्रत्येक घरातील व्यक्तींचे कुठेतरी बँकेत खाते असते. प्रत्येक खातेधारकांना विविध अडचणी व काही प्रसंगी फसवणुकीचा सामना करावा लागतो. प्रत्येक ग्राहक हा राजा मानून त्याच्यापर्यंत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बँकांनी पुढे येऊन ग्राहकांची सेवा करण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक प्रबंधक ए हरिकेश व सूरज सिंग यांनी चित्रफितच्या माध्यमातून ग्राहकांची हक्क व कर्तव्याची माहिती देत फसवणूक, गैरप्रकार व इतर अडचणीत ग्राहकांना रिझर्व्ह बँकेकडून कशी मदत, सल्ला व सहाय्य प्राप्त होऊ शकते, त्यासाठी करावयाची उपाययोजना याविषयी माहिती दिली. वित्तीय जागरूकता कार्यशाळेत व्यापारी, सनदी लेखापाल, डॉक्टर, वकील, सी ए, राजकीय, सामाजिक, शासकीय, उद्योजक, सामान्य व्यावसायिक, पत्रकार असे विविध क्षेत्रातील नागरिक तसेच शैक्षणिक संस्थांचे प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर सुरेखा बनसोडे व प्राध्यापक नम्रता गावित यांनी केले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित व प्राध्यापक अनिल पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
इंडस्ट्रीमध्ये प्रत्येकाचा प्रयत्न असतो की आपण आपल्या ग्राहकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा, सवलती, ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या दिल्या पाहिजे. पण त्या सर्व्हिसेसमध्ये काही त्रुटी असू शकतात. पण त्रुटी असताना देखील त्या दूर कशा करायच्या, ह्याचा उपाययोजना काय, ह्या संदर्भात आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे. ओम्बड्समन ऑफिस काय करतं? एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सर्वप्रथम ओम्बड्समन स्कीम भारतीय रिझर्व्ह बँकेने लॉन्च केली. ह्या स्कीमचा एक एकमेव उद्देश म्हणजे बँके ज्या बँका आरबीआय नियंत्रित करतं त्या बँकेच्या कस्टमरला बँकेच्या सेवामध्ये जर काही त्रुटी असतील किंवा ज्या काही शंका असतील तर त्यांचं निराकरण करण्यासाठी सर्वप्रथम ते त्यांच्या बँकेकडे जातील. पण जर बँकेने त्यांच्या समस्याचं निराकरण नाही केलं तर ते कुणाकडे जावे? तर त्या ठिकाणी आता आपण बोलू शकतो की इथे बरेच मान्यवर मंडळी ऍडव्होकेट्स आहेत, त्यामुळे कोर्ट हा एक पर्याय आहे. पण कोर्ट काय असतो की तिथे तुमचा पैसा जातो, वेळ देखील जातो. मग ओम्बड्समन ऑफिस आणि कोर्टमध्ये फरक काय? Court is the supreme authority, no doubt in that. पण ओम्बड्समन कार्यालय काय करतं? हे ओम्बड्समन कार्यालय क्वासी ज्युडिशियल ऑथॉरिटी आहे. ही जी स्कीम आहे, ह्या स्कीम अगोदर बँकांसाठी वेगळी होती, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीसाठी वेगळी होती, कोऑपरेटिव्ह बँकांसाठी वेगळी होती. पण आठ नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी या देशाचे सन्माननीय पंतप्रधान पंतप्रधान महोदयांनी एकत्रित लोकपाल योजना त्या ठिकाणी लागू केली आणि त्या योजनेचं लोकार्पण झालं. आज आपण भारत देशामध्ये कुठेही असू द्या, कुठल्याही बँकेचे सभासद असू द्या, ज्या इन्स्टिट्यूट आरबीआय रेग्युलेटेड आहेत आणि ज्या स्कीमच्या अंतर्गत येतात त्या संदर्भात जर काही समस्या असतील तर त्याचं निराकरण करण्यासाठी एक C M S dot R B I dot O R G dot in हे कस्टमर मॅनेजमेंट सर्व्हिस नावाची एक प्रणाली या ठिकाणी लॉन्च केली आणि त्याच्या अंतर्गत आपण त्या लोकांच्या तक्रारी सोडवण्याचं काम करतो. शिरीष दादा मागच्या वेळेस पूर्ण संबंध वर्षामध्ये साडेनऊ लाख पेक्षा जास्त तक्रारी या ठिकाणी आल्या. मला सांगताना अत्यंत आनंद होतो की नाईन्टी पर्सेंट कंप्लेंट्स या तीन महिन्याच्या आतमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आरबीआय तर्फे झाला आहे. निश्चितच त्यामध्ये सर्व सहभागी बँकाचा देखील सहभाग आणि त्यांचं देखील सहकार्य तेवढंच आम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तर काय असतं की जर तुम्हाला काही समस्या आली तर आपण जाणार कुठं? तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या बँकेकडे जायचंय. बँकेला तुम्ही लिखित स्वरूपामध्ये ती तक्रार द्या, त्या तक्रारीची प्रत तुमच्याकडे ठेवा. तीस दिवसाच्या आतमध्ये जर त्या बँकेने समस्याचं निराकरण नाही केलं तर तुम्ही आरबीआय ओम्बड्समनकडे संपर्क करा. या ठिकाणी जे काय पोस्टर आहे त्यामध्ये ते लिहिलेलं आहे बघा, C M S dot R B I dot O R G dot in ही आमचं वेबसाईट आहे. वन ट्रिपल फोर एट आमचा हेल्पलाईन नंबर आहे. सीआरपीसी हा आमचा ईमेल I D आहे. ही योजना निशुल्क आहे, तुम्हाला पैसा लागत नाही. एक्सपेडिशियस आहे, म्हणजे जेवढं शक्य लवकर होईल तो नव्वद दिवस मॅक्झिमम. असं स्कीममध्ये काही स्पेसिफाईड टाइम मेन्शन नाही केलाय, पण आम्ही आमचा प्रयत्न असतो की नव्वद दिवसापेक्षा जास्त ती तक्रार राहू नये. आणि पारदर्शक आहे, कारण यामध्ये तुम्हाला देखील तुमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, ते देखील तुम्ही घरी बसून करू शकता.
The right person to be here because uh, as far as we all know that starting from uh, S B I Bank to the last and latest Bank uh, inauguration was done by his gracious hands. So, uh, but I would, I would definitely try to justify the occasion. Uh, this is very, very precious moment for me also, because I am the student of this institute. So I heartily uh, thank you, Jaiswal sir, for inviting me here and giving me this opportunity, because uh, being a, a science professor, uh, for him thinking like arranging this kind of event is itself an achievement.
की नाही, तसं साहेबांनी जे सांगितलं की खरोखर आपण सहा सहा महिन्यात स्टेटमेंट सुद्धा मागवले पाहिजे, कारण बऱ्याच वेळी कारण आमच्या कॉलेजमधले सुद्धा एक दोन कर्मचारी, नाव नाही सांगणार मी, ते सुद्धा बिचारे नुसतं नंबर सांगितले, नंबर दिल्याबरोबर दोन सेकंदामध्ये आज म्हणजे लाख रुपये काढले गेलेले होते. म्हणजे इतका म्हणजे माणूस कितीही हुशार असला, डॉक्टरचं उदाहरण दिलं, माणूस कितीही हुशार असला तरी आपण त्याच्यात फसवली जातो. कारण इतके फोन आम्हाला म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांना सगळ्यांना फोन येत असतील, मला सुद्धा फार असे फोन येतात, परंतु मी दुसऱ्या तिसऱ्या वेळी आले की डायरेक्ट ब्लॉक करून देतो. म्हणजे पूर्ण काय म्हणतात व्हिडिओ शूटिंग सुद्धा पाठवतात, अशा अशा वस्तू आहे ते आहे. <laughs> म्हणजे इतकं माणूस लालचेपोटी जी आपण लालूच आहे ते दूर हे करायला पाहिजे, लालचेपोटी फसवलं जातं. आणि हा एक चांगला उपक्रम इथं आर बी आयच्या वतीने राबवले, आमच्या संस्थेमध्ये राबवले गेला, याबद्दल मी पुनश्च काबरा साहेबांचा मनापासून आभार मानतो. आणि हा कार्यक्रमाबद्दल पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातल्या विभागीय अध्यक्षांपासून सगळ्या कोऑपरेटिव्ह बँक, इथल्या स्टेट बँकेच्या मॅनेजरपासून सगळे जिथे आले त्याबद्दल मी पुनश्च त्यांचा आभार मानतो आणि त्यांचं स्वागतसुद्धा करतो. असेच कार्यक्रम आपण नेहमी घेत जावा अशी आपल्याला विनंती करतो. इतर आमच्या शेतकऱ्या बांधवांच्या वगैरे अडचणी आहे इथे काय भाषणामध्ये काय मी सांगणार नाही, परंतु जेव्हा बसू तेव्हा आपण बोलू. इथे विद्यार्थ्यांसाठीच खास असा हा त्यांनी कार्यशाळा आयोजित केली होती, परंतु सर्वच आम्ही आम्हाला वाटलं व्यापाऱ्यांना सुद्धा बोलवावं, जे आता नवीन उद्योग म्हणजे जे खोलणारे एम I D सीमध्ये औद्योगिक नवापूर शहरामध्ये एम I D C वाढीस आलेली आहे, त्यासुद्धा आपण सहकार्य करतात आहे बँका पुढे सुद्धा. म्हणजे कारण जेव्हा आदिवासी आमचा जो इथला एरिया आहे फार म्हणजे बॅकवर्ड, म्हणजे तरी शिक्षणाच्या बाबतीत आज आम्ही पुढे बी असलो तरी इतर ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडं कमी, म्हणजे इतर लोनच्या बाबतीत असेल किंवा इतर जेव्हा पुढे कुठे त्याला ज्या जायचं असेल तर निश्चितच बँकेची ती आवश्यकता पडते. म्हणून आम्ही परत एकदा विनंती करतो की त्या सर्वांना सहकार्य करावं हीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.